आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या अंमली पदार्थ विरोधी कारवाईचे ज्येष्ठ सिनेअभिनेते व वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांचेकडून कौतुक. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे आवारात केले वृक्षारोपण. भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानचे पार्श्वभूमीवर
सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थाच्या वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणारे संशयित इसमांचे विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईसाठी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी, मिरज विभाग यांनी विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणारे लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते.
सदर आदेशाप्रमाणे संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे, मिरज यांनी कारवाई करीत अंमली पदार्थांचा साठा, विक्री व वितरण करणारे इसमांबाबत माहिती उपलब्ध करून त्यांचेवर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना सूचित केले होते. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाने वेळोवेळी कारवाई करीत नशाखोरी व अंमली पदार्थ विक्री रोखण्याचे अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत प्रभावीपणे छापा कारवाई करून उत्कृष्ट कामगिरी केली होती. सदर अंमली पदार्थ विरोधातील सातत्यपूर्ण व उत्कृष्ट कारवाईची पालकमंत्री, सांगली जिल्हा यांनी दखल घेत दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजीचे महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाकडील अधिकारी व अंमलदार तसेच सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थ विरोधी कारवाई पथकाचे विशेष प्रशंसापत्र देऊन सन्मानित केले होते. त्याचप्रमाणे दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ सिने अभिनेते व वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सदिच्छा भेट दिली व महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेच्या तसेच सांगली जिल्हा पोलीस दलाच्या अंमली पदार्थ विरोधी सातत्यपूर्ण व उल्लेखनीय कारवाईचे जाहीरपणे कौतुक करीत संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी, मिरज विभाग तसेच संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे, मिरज यांचे विशेष अभिनंदन करीत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पथकाचा सत्कार केला. तसेच जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेच्या आवारात सयाजी शिंदे यांनी वृक्षारोपण करीत तरुणाईला व्यायामाला आपलेसे करीत रात्रीचे मित्र सोडा व सकाळचे मित्र जोडा असा संदेश देत भारत सरकार यांच्या यशस्वी करण्यासाठी आवाहन केले. नशामुक्त भारत अभियान.